Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
नमस्कार, मी श्रीदेव kunkeshwar देवस्थान ट्रस्टच्या वतीने आवाहन करतोय की आमचा स्वयंभू श्रीदेव kunkeshwar कोकणची काशी या देवाचा मोठा उत्सव दिनांक 26 फेब्रुवारी आणि 27 फेब्रुवारी या 2 दिवशी पार पडणार आहे. आणि या 2 दिवसात ज्या देवस्वाऱ्यांना, ज्या देवांना या श्री स्वयंभू कुणकेश्वराच्या भेटीला यायचं असेल किंवा येण्याची त्यांची संमती असेल तर अशा त्यांच्या सर्व ट्रस्टच्या किंवा मानकऱ्यांनी आमच्याशी संपर्क साधून त्या संदर्भात आम्हाला माहिती द्यावी, म्हणजे त्या संदर्भात आम्हाला नियोजन करण्यासाठी सोपं जाईल असं मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.